नमस्कार नमस्कार नाव सांगा प्रकाश दाज तालुका माडा सोलापूर बर आज ह्या बागेला आपण ग्रीन प्लॅनेटचे वेगवेगळे वेग प्रोडक्ट वापर केलेला आहे कोणती कोणती प्रोडक्ट वापरली गेसर मधनं भूमी पावर परत लिक्विड मधन ब्लूम प्रीमियम परत पॉवरमिल फ्रुटर फ्रुटर आणि हे प्रोडक्ट वापरून तुम्हाला रिझल्ट कसा वाटला एक आहे हा तीनशे तीस झाडामध्ये दहा टन माल गेलेला आहे आणि ह्या बागेच दुसरं वर्षीच पीक आहे बर ह्यामध्ये तुम्हाला मर वगैरे एका झाडाला दोन एकशे फळ आहे एका झाडावरती अव्हरेजली दोनशे नग च फळ सेटिंग झालेलं आहे बरं सटिंग पिरियड मध्ये तुम्हाला कसं म्हणजे कुठल्या औषधांनी काम किंवा काय काम केलं आपलं सर्व सर ब्लूम पॉवर मेल प्रीमियम प्रीमियम आणि ह्याच्यामुळे भरपूर रूट गार्ड रूट गार्ड प्रीमियम प्रीमियम इत्यादीचा वापर केलेला आहे आणि या या अशा पद्धतीनं ही बाग आलेली आहे आवरेज भरपूर पडला डाळिंबाला चांगलं पडलं ना झाड झाड किती पूर्ण तीनशे तीस तीनशे तीस हां बरं बरं आता दुसरं फळ आहे का हे हा दुसरं हा दुसरं फळ गेल्या वर्षी बी आपला वापर झाला होता औषधाचा आणि या वर्षी पण नियोजन केलेलंच आहे बरं बरं साईज वगैरे कशी आहे हा साईज काय गेली आहे काय झालं माहिती आहे का साईजला माल लय राहिल्यामुळे साईज थोडी लहान राहिली हा लोड जास्त आहे पण चमक चमक लई राहिली मालाला चमक चांगली आहे चांगली आहे ना एकदम पडला म्हणजे तीनशे तीस झाड म्हणजे दहा म्हणजे भरपूर माल चाललाय ले हो, ना लय चाललाय हो तीस एवढं लोड म्हणजे एवढा माल धरून ट्रेसमध्ये नाही लहान मला असं साईड पणच होत माल कमी मध्ये जातील पण झाड ट्रेसमध्ये गेली एवढी असं ना म्हणजे स्टोरेज भरपूर आहे झाडामध्ये स्टोरेज पण आहे ना नाही भूमीपावर गेले त्याला? हा गेले की गेले ना